Hi, good morning. तर आज आपण सांगूया की या rakshabandhanला तुम्ही काय घेतलं तुमच्या ताईसाठी, बहिणीसाठी. जर chocolate वगैरे घेणार असाल, कोणता ड्रेस घेणार असाल तर थोडं थांबून जा आणि एकदा लक्षात घ्या की rakshabandhanचा व्यव- त्योहार कशासाठी असतो, की बुवा आपण आपल्या ताईची, आपल्या बहिणीची रक्षा करणार. आणि जेव्हा आपण सोबत असतो तेव्हा आपण रक्षा करू शकतो, पण जेव्हा नसणार तेव्हा काय करणार? तर तेव्हा काही नाही, सोप्या भाषेत सांगतो. हे प्रोडक्ट आहे पेपर स्प्रे. कोणत्याही कंपनीचं घ्या, पण पेपर स्प्रे काय करतं, जेव्हा कधी आपण ताई कोणत्या संकटात असते, कोणत्या डेंजर माणसासमोर असते आणि तो आपल्या ताईला छेडायचा वगैरे प्रयत्न करते, काहीच नाही करायचं, हे काढायचं आणि त्याच्या डोळ्यावर मारायचं. याने काय होईल, त्यांना खूप जास्त खाज सुटेल, डोळ्यातून पाणी येईल, खूप जास्त दुखणं चालू होईल. जसं कसं आपण तिखट टाकतो कोणाच्या डोळ्यात तर कसं होतं, त्याच्या चेहरा त्याच्या अंगासोबत कसं होतं, तर तसंच हे पेपर स्प्रे म्हणजे तेच आहे, तिखटाचं पावडरच आहे. तर हे फक्त त्यांच्या डोळ्यात लावलं, याच्याजवळ ठेवलं, तर याच्याने काय होईल, जेव्हा आपण त्यांच्यासोबत नाही राहणार आपल्या बहिणीसोबत, तेव्हा आपण त्यांना प्रोटेक्ट करू शकतो. तर ही एक सोपी गिफ्ट, खूप सस्ती, खूप सोपी, पण खूप असरदायक आणि खूप महत्वाची गिफ्ट आहे selfdefenceसाठी तुमच्या बहिणीसाठी. आणि हे फक्त बहिणीलाच नाही, तुमच्या आईला किंवा तुमच्या female friendsला पण तुम्ही देऊ शकता या rakshabandhanला. म्हणजे त्यांचं protection पण तुम्ही जेव्हा त्यांच्यासोबत नाही असणार तेव्हा करू शकता. सो पेपर स्प्रे घ्या, कोणतंही कंपनीचं प्रोडक्ट वापरा, डझंट मॅटर, पण जोपर्यंत हे पेपर स्प्रे आहे किंवा दुसरं सेल्फ डिफेन्सिझम डिफेन्सचे आपण प्रोडक्ट घेऊ शकतो आणि या rakshabandhanला देऊ शकतो. तर हॅपी rakshabandhan.